नमस्कार, parth Maratha Vadhu var Suchak kendraचे संचालक अ, मी रावसाहेब सोनवणे गेल्या दहा वर्षापासून वधूवर परिचय मेळावा घेऊन अनुरूप स्थळ देण्याचं काम करत आहे. या माध्यमातून आतापर्यंत चार हजार मुलामुलींची लग्न जमलेली आहे. असेच लग्न अ, जास्तीत जास्त आपल्या हातून कसे जमेल यासाठी आम्ही प्रयत्न करत असताना आम्ही आता पश्चिम महाराष्ट्रात कराड येथे प्राध्यापक अ, महेश पाटील सरांच्या हस्ते शाखेचं उद्घाटन केलं आणि त्या शाखेचं काम महेश पाटील सर अगदी विश्वासानं करणार आहे, कारण त्यांचं सर्व काही वेल सेटल आहे, आर्थिक स्थिती चांगली आहे. ते मुलांचं शिक्षण, नोकरीसाठी अ, कसून असं प्रयत्न करतात. त्यांचा एकलव्य अकॅडमी आहे आणि असे नामवंत प्राध्यापक महेश पाटील सरांच्या हस्ते आम्ही अ, कराड येथे दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीसला भव्य दिव्य असा मराठा वधूवर परिचय मेळावा घेण्यात आला आणि या मेळाव्याला महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून मुलामुलींनी इतका प्रतिसाद दिला, इतका प्रतिसाद दिला तर मी अक्षरशः एवढी गर्दी बघून भांबावून गेलो की आता एवढ्यांचा परिचय द्यायचा कसा. खरंच जर व्यक्ती खरोखर चांगलं काम करणारी असेल, फक्त त्याचा एक मेसेज किंवा एक फोन जाऊ द्या, लोक येतात. बरेच जण म्हणतात, सोनवणे साहेब मुलं येतात का, मुली येतात का, तुम्ही एकदा येऊन बघा. कराडचा मेळावा, या मेळाव्यात इतकी गर्दी झाली होती, अक्षरशः उभे राहून लोकांनी परिचय ऐकला आणि अशा पद्धतीने त्या मेळाव्यात सरासरी आठ नऊशे मुलामुलींची व पालकांचा चा सह सहभाग होता. सरासरी पाचशे मुलांनी टोकन घेतलेली होती आणि शंभरच्या आसपास मुलींचे पालक, काही मुली आलेल्या होत्या. मुलींची संख्या कमी होती, पण आता या मेळाव्यात ज्या मुली आल्या आणि त्यांचे लग्न जमले यांचा उत्साह बघून पुढच्या मेळाव्यात निश्चित मुलं मुली येतील, कारण या मेळाव्यात आम्ही प्रत्येक आलेल्या मुलीला आणि त्यांच्या आईला साडी देऊन त्यांचा मान सन्मान करून त्यांना अगदी योग्य स्थळ देण्याचा आम्ही प्रयत्न केला. याच प्रयत्नाच्या माध्यमातून चार मुलामुलींची लग्न जमण्याच्या मार्गावर आहे. त्यापैकी एक मुलामुलींची जवळजवळ फिक्स झालेलं आहे. आता फक्त साखरपुड्याची तारीख बाकी आहे. तीही साखरपुड्याची तारीख लवकरच डिक्लेअर होईल आणि ती आपला ग्रुपवरती त्यांचा फोटो निश्चित येईल. तर तो मुलगा मुलगी कुठला असेल, किती विश्वासानं आला असेल, तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील मुलगी होती. त्यांचा माझ्यावर पूर्ण विश्वास होता. त्यांना मी कल्पना दिली की पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सातारा, कोल्हापूर भागातील सदन बागायतदार आहे आणि खूप चांगली लोकं आहेत. तुम्ही एक वेळेस आपण जाऊन बघू, पेट्रोल जाईन, वेळ जाईन, पण निश्चित आपल्याला मनाजोगं स्थळ भेटेल. त्यांनीही माझ्यावर विश्वास ठेवला. त्या विश्वासावर ते माझ्यावर मुलगी, मुलीचे आईवडील, भाऊ आला. मेळावा झाला. मेळाव्यात एक मुलगा, त्याचे आई वडील, सर्व परिवार होते, काका मावशी सर्व आलेले होते. त्या परिवाराने मुलीला बघितलं आणि बघता क्षणी त्यांनाही मुलीचा स्वभाव, विचार बघून त्यांनाही ती पसंती पडली. उच्च शिक्षित असा मुलगा होता, इंजिनियर मुलगा आहे. पुण्यामध्ये त्याचा स्वतःचा टू बी एच के बाणेरला फ्लॅट आहे. गावी बागायती शेती आहे. तीन सा चार एकर त्याचा ऊस आहे, दोन चार एकर त्याचे फ्लॅट आहे. अशा वेल सेटल अशी आर्थिक स्थिती आहे. अशा स्थितीतला मुलगा, त्या मुलींच्या पालकांना इतकीही अपेक्षा नव्हती की त्याच्याकडे एवढे फ्लॅट, एवढी जमीन असावी. फक्त मुलगा चांगला असावा आणि पुण्यासारख्या ठिकाणी त्याचा स्वतःचा फ्लॅट असावा. इथं पुण्यात भेटलं सगळं, गावाकडं भेटलं सगळं भेटलं, आईवडील सुशिक्षित, अशा सगळ्या गोष्टी त्यांना भेटल्या. तेही इतके आनंदी झाले, सोनन साहेब तुम्ही आम्हाला विश्वास दिला आणि विश्वासापात्र आम्ही तुमच्या भरोश्यावर आलो, तर खरंच आम्हाला मनाजोगं स्थळ भेटलं. आणि एवढं असताना तुम्हाला सर्वांना सांगतो, सांगली, सातारा, कोल्हापूर भागाबद्दल मी का प्रेम दाखवतो, का त्यांनी सांगितलं सोनन साहेब आम्हाला एक रुपया हुंडा हुंडा असं आमच्याकडं आम्हाला काही लागत नाही. देवाने आम्हाला पूर्णपणे अगदी दिलेलं आहे. फक्त येणारी जी मुलगी आहे ती सून नसून ती आमची मुलगीच राहणार आहे आणि तिच्यासाठी आम्ही जे काय करायचं ते सर्व तिच्यासाठी ऑलरेडी केलेलं आहे. फक्त आम्हाला आमचा एक रीतिरिवाजाप्रमाणे लग्न आणि साखरपुडा करून देणारे असावे, बाकी आम्हाला कुठल्याही प्रकारची अपेक्षा नाही. आणि आम्हाला मुल म्हणलं आम्ही मी त्यांना आग्रह केला, तुम्ही मुलीचं घरदार बघा, ते बघा. त्यांनी माणसं बघितले, आम्हाला त्यांच्या घराशी काहीही घेणं देणं नाही. त्यांचा बंगला असेल, छोटा असेल, कसं असेल, मुलगी चांगली आहे, आपल्या घरात येणारी सून चांगली भेटली, याच्यापेक्षा काय पाहिजे सोनन साहेब. इतके सरळ साध्या विचाराचे. आणि मुलीच्या वडिलांनी ज्यावेळेस तिथे त्यांच्या सगळं बघितलं तर त्या मुलगी देणाऱ्यांनी निश्चित बघावं, कारण त्यांची मुलगी त्या घरात राहायची असते. आणि मी त्यांना सर्व दाखवलं, त्यांचा फ्लॅट दाखवला, त्यांचं सगळं डिटेल माहिती दिली. आणि अशा पद्धतीने मेळाव्यात लग्न जमतं. म्हणून सांगतो, मेळाव्यात येत राहा. बरेच लोकं म्हणतात सोनसाहेब मेळाव्यात लग्न जमेल का, खरंच जमतं का, कुणाचं जमलं? जमतं. मागच्या वर्षी हल्लाळे म्हणून मुलगा आला होता और छत्रपती संभाजीनगरला आपला मेळावा घेतला होता आणि त्याच मेळाव्यामध्ये शिनगारे म्हणून मुलगी पुण्याहून आली. इतक्या लांबून मुलगी यायला टाळत होती, पण मी आग्रह केला, मला तुम्ही एकदा ताई तुम्ही या, निश्चित तुमचं लग्न जमेल. तीही मुलगी मेळाव्यात आली. हल्लाळे मुलगा मेळाव्यात आलेला होता आणि त्याचं त्याच मेळाव्यामध्ये लग्न जमलं. मुलाची आई वारलेली होती ॲक्सिडेंटमध्ये, अचानक अर्जंट त्यांना लग्न करणं होतं आणि मुलगी आली, मुलामुलीची पसंती झाली आणि त्यांचं ते लग्न जमलं. असे अनेक उदाहरणं आहे आणि हेही तुम्हाला नावानिशी देतो, पण आता साखरपुडा झाल्याच्यानंतर ह्या मुलाचं आणि मुलीचं नाव फोटोसहित येईन, त्यांच्यासोबत मी पण राहणार आहे. असे चार लग्न जमण्याच्या मार्गावर आहे. म्हणून तुम्हाला नेहमी सांगतो की मेळाव्यात येत जा आणि अनुरूप स्थळ निश्चित आम्ही देण्याचा प्रयत्न करू. आता पश्चिम महाराष्ट्रातील जे मुलं मुली असेल त्यांनी महेश प्राध्यापक सरांशी संपर्क करावा, त्यांच्या ऑफिसला भेट द्यावी. दर रविवारी ते मोफत मुलामुलींना स्थळं दाखवण्याचं काम करतात. तेही प्राध्यापक असल्यामुळं तेही ते एकलव्य अकॅडमी चालवतात आणि त्या त्यांना रविवारी वेळ असतो, सुट्टीचा दिवस, म्हणून त्यांनी सर्वांना सुट्टी भेटेल अशा येता येईल अशा उद्देशानं रविवार हा प्रत्येक मोफत सेवेचा लाभ घेण्यासाठी प्रत्येकाने त्यांच्या ऑफिसला भेट द्यावी. आणि जर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर आमची स फी आहे तीन हजार रुपये सहा महिन्याकरता, सर्व्हिस चार्ज पाच हजार रुपये एक वर्षाकरता. कारण कराडला पण आमचा चार मुलामुलींचा स्टाफ आहे, छत्रपती संभाजा संभाजीनगरला चार मुलामुलींचा स्टाफ आहे आणि पुण्यामध्ये सुद्धा आमची तिसरी शाखा चालू झालेली आहे, केशवनगर पुणे मुंढवा चौकाजवळ. असे आमची तीन ठिकाणी शाखा आहे, छत्रपती संभाजीनगरला, कराडला आणि पुण्याला. पुण्याला आता सात जानेवारी दोन हजार पंचवीसपासून चालू होणार आहे, पण आतापासून सुरुवात झालेली आहे ग्रुप तयार करणं, त्यांचे बायोडाटे घेणं. आणि सात जानेवारीला हा माझ्या नातीचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त मी नातीच्या नातीला आणि तिच्या आईला ही गिफ्ट दिलेली आहे, तुम्ही हे कार्य चालवा. आणि माझा मुलगा पार्थ आणि त्याची बहीण अश्विनी हे दोघंजणं पुण्यामध्ये हे कार्य चालवणार आहे. आणि तिथंच अशा पद्धतीनं कराड भागातील, सांगली सातारा भागातील, पश्चिम महाराष्ट्रातील तसेच छत्रपती संभाजीनगर मराठवाड्यातील जी मुलं मुली पुण्यामध्ये नोकरी करणार आहे त्यांचा सर्वांचा एकत्र आम्ही मेळावा घेणार आहे. आणि हा मेळावा फक्त उच्च शिक्षित मुलामुलींचाच राहणार आहे. पुण्यातली जी शाखा आहे त्या शाखेत फक्त डॉक्टर, इंजिनियर, अधिकारी मुलामुलींसाठीच कार्य चालणार आहे. त्यांचा संपर्क नंबर आहे शहाण्णव झिरो चार चारशे ऐंशी चारशे तीस. आणि छत्रपती संभाजीनगरची जी शाखा चालवणारे आहे किशोर बोरसे सर, त्यांचा नंबर आहे सर्वांकडंच आणि महेश सरांचा नंबर सर्वांकडेच आहे. तर कराडला महेश सर आहे, छत्रपती संभाजीनगरला किशोर बोरसे सर आहे आणि पुण्यामध्ये माझा मुलगा पार्थ आहे. त्याला सपोर्ट करणारी त्याची बहीण अश्विनी आहे. अशा पद्धतीने पुण्यातला जो आहे तो फक्त इंजिनियर, अधिकारी मुलामुलींसाठी आहे आणि छत्रपती संभाजीनगरचा सर्वांसाठीच आहे, घटस्फोटी, विधवा, शेतकरी यांच्यासाठी. तसेच कराडला पण सर्वांसाठीच आहे. पण हे जे सर्व भागातील महाराष्ट्रातील मुलं मुली ज्यावेळेस पुण्याला येतात आणि त्यांना त्यांना मेळाव्याला यायला वेळ भेटत नाही, म्हणून आम्ही खास पुण्यासाठी I T क्षेत्रात जॉब करणारे मुलं आहे, इंजिनियर, डॉक्टर आणि अधिकारी, त्यांच्यासाठी स्पेशल शाखा चालू केलेली आहे पुण्यामध्ये. आणि त्या शाखेला जर भेट द्यायची असेल तर फक्त हप्त्यातला एक दिवसच आहे त्यांच्याकडे, रविवार. असं महाराष्ट्रात सगळीकडे आमचं कार्य पसरलेलं आहे. सर्वांना विनंती आहे, एकदा भेटा, कार्याला भेट द्या, कराडला जा, पुण्याला जा, छत्रपती संभाजीनगरला या. ज्यांना जिथं योग्य वाटतं तिथं येऊन संपर्क करावा. अधिक माहितीसाठी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी. असं.
द्यायचं होतं ना आज?
हां, दूध द्या.
उद्या.
हा, उद्या ना. अशा पद्धतीनं आमचं कार्य आहे. सर्वांचा सपोर्ट असावा आणि लवकरच गोड बातमी तुम्हाला मेळाव्याची मिळेलच. तर कसं वाटला मेळावा आणि आमचं कार्य त्याबद्दल कमेंट करून सांगा. खरोखर चांगलं वाटलं असेल तेही सांगा. काही कळत न कळत आमच्याकडून काही चुका होत असेल तेही आम्ही दुरुस्त करण्याचा निश्चित प्रयत्न करू, कारण मनुष्य हा चुकीचा पुतळा आहे. प्रत्येक व्यक्तीकडून चूक होऊ शकते आणि ती चूक तुम्ही आम्हाला जर सावध केली तर आम्ही निश्चित ते सुधारण्याचा प्रयत्न करू. आणि आता आपल्याला प्राध्यापक महेश सर उच्च शिक्षित आहे. आता ते अगदी योग्य आणि प्रखरपणे बोलणारे आहे. खोटं बोलणाऱ्याला ते तिथंच खुडवतात. त्यांना खोटं बोलणं लगे बिलकुल चालत नाही. जर लग्न जमवताना स्पष्ट ते सांगतात, जर खोटी माहिती जर आम्हाला तुम्ही सांगितली तर आम्ही तिथं तुम्हाला स्पष्ट तोंडावर बोलणार, कारण आम्हाला आमच्या कार्यात खोटी माहिती देणाऱ्यालाच लग्न जमत नाही. म्हणून मी मी तरी कधी कधी गोड बोलून त्याला वाटी लावतो, पण सरांचं स्पष्ट वक्ता वक्ते आहे, कारण ते आर्मीला शिक्षण देणं, मुलांना शिक्षण देणारे आहे. कारण त्यांच्यामध्ये कसं स्ट्रीट फॉरवर्ड असतं, कारण त्यांना खोटं बिलकुल चालत नाही. खूप चांगला स्वभाव आहे, पण खोटं बोलणाऱ्या व्यक्तींनी संपर्क करू नये, त्यांच्याशी करू नये, आमच्याशी करू नये. कारण कार्य हे पवित्र आहे, लोक विश्वासावर चालणार आहे आणि विश्वासावरच आपलं हेच कार्य चालतं.
तरीही मी पालकांना परत एकदा सांगतो, आम्ही दाखवलेल्या स्थळाची शहानिशा तुम्ही पूर्ण करा, कारण आयुष्याचा प्रश्न आहे. कदाचित आमच्या नजरेतून एखादा गोष्ट सांगण्याची याची चुकली तर तुम्ही ती शहानिशा करा, खात्री करा, मगच लग्न करा. भविष्यात काही अडचण आली तर केंद्र हे जबाबदार राहणार नाही. ही शहानिशा झाल्यानंतरच तुम्हाला खात्री ज्यावेळेस वाटेल त्यावेळेस तुम्ही त्या व्यक्तीशी लग्न करा. आता छत्रपती संभाजीनगरची जी मुलगी आहे त्यांनासुद्धा आम्ही कल्पना दिली, पूर्ण खात्री करा, स्वतः घरदार सगळं फॅमिली बघा. एक दिवस ते मुक्कामी राहिले, मुलाचा फ्लॅट बघितला, सगळं बघूनच त्यांनी निर्णय घेतला हे स्थळ आपल्याला योग्य आहे. त्यांनासुद्धा सांगितलं की बाबा जरी आमच्या भागातली आमच्या जवळची मुलगी असेल तुम्हीसुद्धा एकदा सविस्तर माहिती करा. पण मुलगा इतका निर्मळ स्वच्छ मनाचा होता, त्याला मुलगी पा पसंत पडली. ते म्हणे सोनल साहेब आम्हाला त्यांची कुठलीही चौकशी करायची गरज नाही, कारण तिचा स्वभाव तिचे विचार मला खूप आवडले. कारण मी गेल्या चार पाच वर्षापासून मुली शोधत होतो. ऑनलाईनमध्ये इतकी माझी फसवणूक झाली, मी अनेक ठिकाणी पैसे भरले. आता अक्षरशः माझी पैसे भरण्याची ही इच्छा नव्हती कुठं आणि कुठं मेळाव्याला तर बिलकुल जाण्याची इच्छा नव्हती. पण काका मावशीच्या आग्रहास्तव मी मेळाव्याला आलो. अक्षरशः मी दाढीसुद्धा केली नव्हती, कारण खरंच मेळाव्यात लग्न जमेल का? मी एवढी ऑनलाईन संस्था बघितल्या, नामवंत संस्थेमध्ये नावनोंदणी केली, पाच पाच दहा दहा हजार रुपये भरले, पण मनाजोगं स्थळ भेटलं नाही. तिथं फक्त अटीच भेटल्या, पुण्यात राहणार का, आईवडील सोबत राहणार का, आणि तुला हे करावं लागेल, मला फ्रीडम पाहिजे, मला असं पाहिजे, मला तसं पाहिजे, गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, अशा अनेक. फक्त सुरुवातीला हे ऑनलाईन जी माहिती मी घेतली तर मी कंटाळून गेलो होतो, कारण फक्त तिथं अटीच आहे, भेटण्याचा प्रश्न नंतर येत होता. पण त्या मुलाला आपलं कार्य इतकं आवडलं, इतकं आवडलं, ते म्हणजे सोनवणे साहेब खरंच मी तुम्हाला कधीही विसरणार नाही. तुम्ही प्रॅक्टिकल मुलाला, मुलाच्या आईला, वडिलाला सोबत आणतात, समोर समोर बसवतात आणि त्यातून विचार जुळतात, एकूणाचे स्वभाव लक्षात येतात आणि लगेच मनं जुळतात. असं चॅटिंग करून लग्न जमत नाही, ऑनलाईन डाटेवर लग्न खरोखर जमत नाही. कारण माझा जो अनुभव आहे मी तुम्हाला शेअर करतो, त्या मुलांनी त्याचा अनुभव शेअर केला. तशी आमची पण ऑनलाईन सुविधा आहे, आमची पण वेबसाईट आहे, पण वेबसाईटपेक्षाही आम्ही स्वतः मुलाच्या मुलीच्या घरी जातो, घरदार बघतो, फॅमिली बघतो आणि मगच त्यांना त्यांची खात्री देतो आणि मग ते लग्न जमवण्याचा प्रयत्न करतो. तर असंच प्रेम तुमचं असू द्या. व्हिडिओ वा बोलण्याच्या ओघात वाढत चालला आणि अशाच पद्धतीनं तुम्ही मेळाव्याला येत राहा, निश्चित तुम्हाला स्थळं देण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि आता ह्या स्थळाची गोड बातमी लवकरच आपल्याला साखरपुड्याचं आमंत्रण येईल, लग्नाचं अगदी पत्रिका येईल आणि सर्वांनी त्यांच्या लग्नाला या. आणि अशा पद्धतीनं आपण अनेक लग्न जमवू, पण त्यासाठी तुम्ही सर्वांनी सपोर्ट करावा.
तर कसं वाटलं आपलं कार्य, आमच्याबद्दल काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून सांगा. खरंच चुकत असेल तेही सांगा. काही सुधारणा आमच्याकडून करावं करावं वाटत असेल तर ते निश्चित आम्ही प्रयत्न करू. तर अशा प्रकारे आमची तीनच ठिकाणी शाखा आहे, कराडला, पुण्याला आणि छत्रपती संभाजीनगरला. आणि या तिन्ही शाखेच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रातील मुलामुलींसाठी सुविधा दिली जाते. तुमचं सर्वांचा सपोर्ट असावा. अजूनही या माध्यमातून आपण चांगलं कार्य करून अनुरूप ज जोडदार देण्याचा प्रयत्न करू. तसेच आमच्या कार्यातून अनाथ, गरीब, शेतकरी मुलां मुलींची कुठल्याही प्रकारची फी घेतली जात नाही. त्यांचे लग्न अगदी मोफत लावण्यात येतात. शेतकरी मुलांशी कोणी जर लग्न करणार असेल तर त्या पालकांनी आमच्या कडं मुलीचा फोटो बायोडाटा द्यावा. त्यांचं लग्न तर मोफत लावण्यातच येईल. तसेच त्यांना एक्कावन्न हजारचं बक्षीस देऊन त्यांचा मान सन्मान, त्यांना आदर सत्कारांना त्यांचा करून त्यांच्या मुलीला चांगला योग्य स्थळ देण्याचा आम्ही प्रयत्न करू. शेवटी हा योगाचा भाग आहे, सगळ्याचं जमतं असं नाही, प्रयत्न करायचं काम आमचं आहे. भगवंताना प्रत्येकाचा जोडा नेमलेला आहे, ज्याचा जिढा जोडा आहे तिथं तो जमणार आहे, पण प्रयत्न आपण केलेच पाहिजे. जसं यांनी हातपाय हलवले पुण्याला, छत्रपती संभाजीनगरहून जर कराडला विश्वासानं आले तर मुलाचं लग्न जमलं, तसं तुम्ही विश्वासानं या. तुम्हाला तर आता कराडला जायचं नाही, आता डिसेंबरमध्ये फक्त छत्रपती संभाजीनगरला मेळावा आहे आणि अशा पद्धतीने सगळ्यांनी छत्रपती संभाजीनगरच्या मेळाव्याला या. बघा कराडहून किती लोकं येतील. आता मला खात्री आलेली आहे का जर ते विश्वासाने तिथं आले तर इथंसुद्धा ते येतीलच. असेच मेळावे घेऊन आपण अनुरूप जोडदार निश्चित देण्याचा प्रयत्न करू. सगळ्यांचं सहकार्य असावं, बाकी जास्त वेळ घेत नाही. आणि असाच व्हिडिओद्वारे आपण जर कोणी नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला या माध्यमातून नवनवीन मुलामुलींची माहिती मिळत राहील.